स्वतःचा हरवलेला शाळेचा दाखला आणि चुलत्याचे पाच असे एकूण सहा दाखले घेण्यासाठी कागल इथल्या शाळा क्रमांक चोवीस शेलाजी विद्यालयाचे प्रभारी मुख्याध्यापक संजय जयसिंग नार्वेकरला प्रत्येकी दाखल्यास पाचशे रुपये याप्रमाणे एकूण तीन हजार रुपयांची लाच स्वीकारताना रंगेहात पकडण्यात आले. महानगरपालिका अंतर्गत रविवार पेठेतील शाळा क्रमांक चोवीस शेलाजी वनाजी विद्यालय इथं स्वतःचा दाखला तसंच चुलत्यांचे पाच असे एकूण सहा दाखले घेण्यासाठी गेले असता प्रभारी मुख्याध्यापकानं शाळा सोडल्याचा दाखला देण्याकरता एका दाखल्याला पाचशे रुपये याप्रमाणे एकूण सहा दाखले देण्याकरता तीन हजार रुपयांची तक्रारदाराकडे मागणी केली. अँटी करप्शन ब्युरोकडे दिलेल्या तक्रारीवरून सापळा रचून करण्यात आलेल्या कारवाईत शेलाजी वनाजी विद्यालयाचे बावन्न वर्षीय प्रभारी मुख्याध्यापक संजय जयसिंग नार्वेकर यांना तीन हजार रुपयांची लाच स्वीकारताना रंगेहात पकडण्यात आले. याबाबत लक्ष्मीपुरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालाय.